नमस्कार, गुड मॉर्निंग. आपल्या सर्वांचं स्वागत आहे सुजाता डायरीमध्ये. तर आज सकाळ सकाळ आमच्या जनूची मस्ती चालू झालेली आहे. कबूतर तिला खूप त्रास देतात. तर या गॅलरीतून त्या गॅलरीत कबूतर आहेत ते इकडे तिकडे करतात आणि सकाळपासून त्यांच्या मागे लागून आता थकलेली आहे. तर माझ्या ह्या गॅलरीमध्ये जे आहेत ते फक्त 2 झाडं राहिलेली आहेत आणि बाकीची जी झाडं होती तर आमच्या जनूने सगळ्या कुंड्या आणि झाडं तोडून टाकलेली आहेत आणि आता ती खूप कंटाळली आहे, इथे येऊन झोपलेली आहे.
जनू इकडे बघ, जनू माझ्याकडे.
पण जसा कबुतरांचा आवाज येतो ती ह्या गॅलरीतनं त्या गॅलरीत पळत सुटते. तर आता मी इकडे बेडरूमच्या गॅलरीमध्ये आलेली आहे आणि बाहेरच्या साईडनं कबूतर इकडून तिकडे उडत आहेत.
काय कबूतर येतात?
तर आमची ही जी जनू आहे ती कबुतरांना पाहून
आलेत का? आलेत आपल्या इकडे येतात ना कबूतर, येतात ना?
त्यांना गॅलरीतून उडवून लावत असते.
गेला गेला तिकडे गेला तो.
तर हे रोज सकाळचं तिचं रुटीन असते. सकाळ संध्याकाळी कबूतर गॅलरीवरती येतात, वरती जो पत्रा आहे त्याच्यावर येऊन बसतात आणि जणू त्यांना बिलकुल येऊ देत नाही गॅलरीमध्ये, कारण ज्यावेळी जणू नव्हती त्यावेळी गॅलरीमध्ये कबूतर यायचे आणि घाण देखील करत होते.
नाही येत आता, नाही येत. चल आपण गॅलरी बंद करू मग, नाही येणार. नाही येत बाबू.
पण आता जनूमुळे कबूतर अजिबात गॅलरीमध्ये येत नाही आहेत. तर ती कबूतर दिसले की त्यांना ओरडून हाकलून देत असते.
चल चल, नाही येत आता आपण. चल आतमध्ये, चल ना आतमध्ये, चल आतमध्ये. नाही येत, मी गॅलरी बंद करून घेते. चल नको, आतमध्ये नाही येत तू, का इथेच बसते? जनू चल की आतमध्ये चल. येतात का अजून? येतात कबूतर, येतात आपल्या घरी, येतात कबूतर. चल चल चल, मी पण चालले, चल चल, मी चालले, चल. चला चला. हां तू पुढे हो, मी येते. मी स्लायडिंग बंद कर. थांब थांब ना, थांब थांब की मला पण येऊ दे. थांब तुझ्या बरं मी येते. कबूतर मला हे कर. हा चला चल चल, बंद केली, बंद केली मी. चल बेला. चला. नाही बंद केली, इकडून इकडून चल. बघा किचनमध्ये गेलं का बघ. चल चल किचनमध्ये, किचनमध्ये गेलं कबूतर. चल चल बेला, चल चल. किचनमध्ये आहे, किचनमध्ये आहे का? आहे का किचनमध्ये? आहे आहे किचनमध्ये. चल बरं.
तर सकाळचा पसारा पडलेला आहे, घरं वगैरे झाडून काढायचे आहेत.
आहे नाही ना? आहे का? आहे का? दिसतंय का कबूतर? कुठे दिसतंय का? कुठे नाहीये बघ, आहे का? नाहीये, नाही नाही बाबू.
नाही, किचनमध्ये पण नाही आहे. चला आता आले ना आपण, चला फटकवून. इकडे पण नाही, किचनमध्ये नाही कबूतर. हा.
तर आता सकाळची जे काय कामं होते ते सगळी कामं आवरून घेतली आणि आज बनवणार आहे मी मेदवडा. तर त्याच्यासाठी मी रात्रीच उडदाची डाळ आहे ते अर्धा किलो भिजायला टाकलेली होती. तर सगळं आवरून झाल्यानंतर ना ही डाळ आहे ती स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतली आणि आता ह्या मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेते. तर अर्धा किलो डाळ आहे ती 2 वेळा करून मी ह्या भांड्यामध्ये दळून घेते. तर डाळ आपल्याला बारीक अशी दळून घ्यायची आहे, जास्त पाणी घालायचे नाही कारण कोरडीच अशी दळायची आहे. तर जसं मी मिक्सरचं भांडं लावलं तर हे ब्लेड आहे ते फिरलंच नाही आहे, आवाज येत होता. त्याच्यानंतर काढून पाहिला, हात घालून पाहिला तर आतनं ब्लेड चांगलं होतं. तर मी ह्याच्यातली सगळी डाळ आहे ते 2-3 वेळा करून छोटं जे मिक्सरचं भांडं आहे त्याच्यात काढून घेतली आणि दळून घेतली. त्याच्यानंतरनं मी पाहिलं तर ह्या भांड्याचं पाठीमागचं जे ब्लेड आहे तर ते अर्धंच असं तुटलेलं होतं, तर त्याच्यामुळे मग ते फिरलं नाही आहे. तर अशाच ह्याच भांड्यामध्ये मी सगळी डाळ आहे ते दळून घेतली. त्याच्यानंतर ना ह्या पातेल्यामध्ये सगळं पीठ काढून घेतलं. तर हे पातेलं देखील छोटंच पडलं. त्याच्यानंतर ना मग मी जो बाऊल होता तर हे सगळं पीठ आहे ते बाऊलमध्ये काढून घेतलं. त्याच्यामुळे आपल्याला एकदम चांगलं असं पीठ आहे ते मिक्स करता येतं. तर पीठ काढून झाल्यानंतर ना एकदम एकजीव होईपर्यंत चांगलं असं मिक्स करून घेतलं. त्याच्यात चवीनुसार 1 चम्मच मीठ घातलेला आहे. तर मीठ घातल्यानंतर ना देखील चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि पीठ सगळं एकजीव असं मिक्स झालं. त्याच्यानंतर ना झाकण ठेवून एक अर्धा तासासाठी मी रेस्ट करायला ठेवलं आणि पीठ जोपर्यंत रेस्ट होतं आहे तोपर्यंत सांबारची तयारी करायला घेतली. तर मी 1 कप आहे तुरीची डाळ घेतली, तसंच 2 कांदे, 2 टमाटर उभे कट करून घेतले. त्याच्यात हळद टाकली, 1 चम्मच हळद, तसंच चवीनुसार मीठ घातलं, काळं तिखट टाकलं आणि जो सांबर मसाला आहे तो देखील टाकून घेतला. तर हे सगळं मी एकसाथच शिजवताना डाळीमध्ये टाकत असते.
त्याच्यानंतर कुकरला झाकण लावलं आणि कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेते. तर कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी चटणीची तयारी करायला घेते. तर चटणीसाठी लागणारं साहित्य आहे हरभऱ्याची डाळ, ओलं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची. तर हे देखील सगळं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोनदा करून बारीक करून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये काढून घेतले. तर चटणीमध्ये चवीनुसार मीठ घातलं. मीठ चांगलं मिक्स करून घेतलं आणि फोडणीसाठी आहे ते एक पळी घेतली आणि पळीत मी 2 छोट्या पळ्या असतात ते तेल घातलं आणि गॅसवर गरम करायला ठेवली. तर तेल जास्त झालं होतं त्याच्यामुळे त्याच्यात मोहरी घातली आणि कढीपत्ता घातला असता तर त्याच्यातलं तेल आहे ते खाली आलं असतं, त्याच्यामुळे मी पळी अशीच उचलून पातेल्यावर धरली आणि त्याच्यात कढीपत्ता घातला. तर चटणीला चांगली अशी फोडणी दिलेली आहे आणि चटणी माझी तयार झाली. तर पीठ देखील ठेवलेलं अर्धा तास झालेला आहे. तर मी झाकण काढलं तर पीठ चांगलं असं भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा चांगलं पीठ मिक्स करून घेतलं आणि एकीकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तर एका डब्यामध्ये हे पाणी घेतलं, कारण पाणी थोडंसं हाताला लावायचं आणि वडे बनवायचे, कारण हाताला पाणी लावलं तर वडे आहेत त्या हाताला चिटकत नाही आहेत आणि एकदम अलगद आहेत ते कढईमध्ये सोडता येतात. तर जेवढे तेलामध्ये वडे बसतात तेवढे टाकायचे, कारण जास्त दाट टाकले तर एकमेकाला चिपकतात. आणि वड्यांनी हे तेल सोडलं, वडे तेलावर तरंगायला लागले की त्यांना पलटी करून घ्यायचे. तर जोपर्यंत माझे वडे हे बनतात तोपर्यंत सगळेजण फ्रेश होतात आणि हे आमचा सकाळचा नाश्ता आहे. तर मी डायरेक्ट चिपकलेला वडा आहे तो काढायला गेली तर ते थोडासा तुटला. तर वडे तुटले तर त्याच्यामध्ये तेल आहे ते जास्त मुरलं जातं, तर ते तुटावू नये त्याच्यासाठी जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत पलटी करायचे नाही आहेत. तर अशाच प्रकारे आहेत. तर मी सगळे वडे आहे ते तळून घेते.
तर सगळे वडे मी साईडला काढून घेतलेले आहेत. आणि हे जे मद्रासी पदार्थ आहेत तर त्यांच्या संगतीत माझ्या मिस्टरांच्या खूप लहानपणीच्या आठवणी जुळालेल्या आहेत. कारण ज्यावेळी गाव साईडला आहे मद्रासी पदार्थाची नावं देखील माहिती नव्हतं किंवा कोणाला कसे बनवायचे हे सुद्धा माहीत नव्हतं. शहरामध्ये हे लोकं बनवत होते, कारण शहरामध्ये अनेक साईडचे लोकं येऊन राहिलेले असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाचं खाणं किंवा काय आहे तर एकमेकांमुळे माहिती पडत असतात. तर आमच्याकडे देखील अशाच काही आठवणी आहेत. ज्यावेळी पण मी हे मद्रासी पदार्थ घरात बनवत असते तर माझे मिस्टर सांगतात, त्यांचे जे वडिलांचे मित्र होते ते मद्रासी होते आणि ज्यावेळी पण ते घरी यायचे तेव्हा त्यांचे जे पण घरी मद्रासी पदार्थ बनत होते ते घरी घेऊन यायचे आणि ते सगळ्यांना खूप आवडत होते. तर त्यांनी म्हणजे आमच्या सासूला ह्यांना रेसिपी सांगितली आणि तेव्हापासून आमच्या घरामध्ये ना हे मद्रासी पदार्थ खूप आवडीने बनवतात. ज्या दिवशी पण सगळ्यांना सुट्टी असते किंवा संडेचा दिवस असतो, घरामध्ये सगळे असतात, तर हे पदार्थ बनत असतात. तर आता कसं यूट्यूब वगैरे आहे त्याच्यामुळे हे पदार्थ शक्यतो सगळ्यांनाच माहिती आहे. पण खूप 50-55 वर्षापूर्वी ना हे पदार्थ महाराष्ट्रामध्ये गाव साईडला जास्त करून कोणाला माहिती देखील नव्हते आणि त्या टायमिंगपासून आमच्या घरामध्ये हे पदार्थ बनतात आणि एवढे सगळे आवडीने हे पदार्थ खातात की तुम्ही फक्त नाश्त्यासाठीच नाही आहे तर सकाळच्या नाश्त्याला जे पदार्थ बनवलात ते दिवसभर म्हटले तरी सगळे खात असतात. आणि त्यांना देखील आपलं जे महाराष्ट्रीयन पुरणपोळी आहे ती खूप आवडत होती. तर असे एकमेकाची मैत्री होती, त्याच्यामुळे एकमेकाचे जे पदार्थ बनतात ते आवडीने शेअर केले जात होते. तर अशा प्रकारे जे आहेत ते माझ्या मिस्टरांच्या आठवणी आहेत, ह्या पदार्थांसंगती जुळालेल्या आहेत. ज्यावेळी पण मी घरामध्ये बनवत असते तर ते त्यांच्या लहानपणीच्या आठवणी, त्यांच्या संगती ज्या काय गोष्टी अशा झालेल्या आहेत तर ते सांगत असतात. तर अशाच प्रकारे आहेत. तर मी सगळे जे मेदवडे आहेत ते बनवून घेतलेले आहेत आणि तुम्हाला जर आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर आणि जिरं घालून देखील बनवू शकता. मी एकदम साधे असे बनवलेले आहेत, कारण ह्याच्यावर सांबार आणि चटणी देखील बनवलेली आहे. तर इकडे एक कुकर थंड झालेला होता आणि त्याच्यामध्ये मी हे चिंचेचं पाणी घातलेलं आहे.
चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर हे सगळं मिक्स करून घेतलं आणि पातेल्यामध्ये फोडणी देण्यासाठी तेल घातलेलं आहे. तर एक चम्मच मोहरी घात, त्याच्यानंतरनं 5-6 कढीपत्त्याची पानं घातली आणि हिंग घातला. फोडणी दिली आणि वरून कोथिंबीर घातली. तर सांबार तयार झालेला आहे. तर आजची माझी ही मेदवडा रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन प्रेस करा. तर आपण पुन्हा भेटूया माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye, thank you.